नमस्कार मंडळी, Aapalo Manus यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओत पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. ही सोंगा बघून तुमका कळला असतला आम्ही खंय जातो. आज आमच्या वाडीत असा शिगम्याचो खेळ. हे बघा कवीश आमचो काय ह्या आणल्या ना, सानू बघा माकड बनला. हे बघा आयुष गोमू बनतलो काय बघूया कान को आयुष काय म्हणतात. तिकडे जाऊनच आमचा ठरात कोण काय काय बनतला. चला आता आमच्याबरोबर, मी तुमका सगळे व्हिडिओ दाखवतो प्रयत्न करतोय. आमच्या गावात कशी साजरी करतात हो या शिगम्याचे खेळ ते तुमका दाखवतोय. चला माझ्यावर तुम्ही. कवीश बघा बासरी वाजवता. तर मित्रांनो आता आम्ही जातो आमच्या काकांच्याच घराकडे. त्या मांडाचं घर म्हटलं जाता. थंयनाच आमची सुरुवात होता रंगण्याची बिंगण्याची आणि थंयनाच पहिलो खेळ थंय असतलो. चला आता थोड्याशाच अंतरावर घर आहे बघा, हे आमच्या मांडाच्या घराकडे.
बरं जाते, बाय बाय.
गोमुकन बनतलो सगळ्यांच्या ह्याच्यात आयुष्याचा. आयुष घराक जावचा प्लॅन करता, आयुष्याकच बनवचा.
वाट बघा, मी बनतोय काय. नाही नाही, वाट बघा, अजिबात नाही. मी काय
बघा आता जमतले हळूहळू थोड्या वेळात. अजून कोण येऊक नाही.
गोमू म्हणून जरा बाळा.
तुम्ही कोण बनतला काकानो?
मी राक्षस आहे.
राक्षस. काका राक्षस बनतले. आता थोड्याच वेळात रंगाचं पण काम सुरू होत तर दाखवतोय मी तुमका.
आदित्य नाही हो का तू?
आदित्य येता. तर पहिली तयारी म्हणजे आमच्या कृष्णाची. हे बघा कृष्णाची तयारी सुरू हा. कविश कृष्णा म्हणता. कृष्णाच्या रंगाची तयारी
माने चल.
नेहा आणि अमिषा करतात.
एकदमच.
हे बघा हे आमचं कृष्णा खेळाच्या तयारीत हा.
पाणी नाही. गोमू म्हणत तुका.
हम्म निळोचा
कसले कसले कलर असतात? फक्त एक बाकीचे कलर असतात मग.
प्रमोद काका विचार नाही येत.
कृष्णाची तयारी.
ए कलर किती आणला, काय आणला?
वर आदित्य राक्षस रंग होता. हे राक्षस आमचे
तेच कलर
काजाळ.
कुंकू, तांब्याची तार,
सोन्याचा नाणा.
सोन्याचा नाणा, तीन चिराचा लिंबू.
नाकवा हिच्या गोपाला कोकण.
गोमू माहेरला जाते हो नकवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा. माहेरला जाते हो नाकवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो. गोमू माहेरला जाते हो नकवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाकवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा. कोकणची माणसे साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली हाळी. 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 माडाची जवळून दाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाकवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाकवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाकवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा. गावा कोकणची निळी खाडी, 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 गावा कोकणची निळी खाडी. कोणी तीरावरला हिरवी हिरवी साडी, कोणी तीराला हिरवी हिरवी साडी. चंद्रा साबोलीचा दाखवा, साबोलीचा दाखवा.
आरत घेऊन कुंकुवाडी घरादाराची लक्ष्मी राहिली. पाच वाती चंद्र ज्योती चंद्र सूर्याला ओवाळू आरती. पहिली आरत ओवाळू कुणाला, पहिली आरत मांडवच्या देवाला, दुसरी आरत ओवाळू कुणाला, दुसरी आरत ओवाळू देवाला. पाच वाती चंद्र ज्योती चंद्र सूर्याला ओवाळू आरती.
रामदास बडा
मुंबई से आया रामदास, रामदास बड़ा बिंदास.
मुंबई से आया रामदास, रामदास बड़ा बिंदास.
मुंबई से आया रामदास, रामदास बड़ा बिंदास.
रामदास को मैंने डॉक्टर बनाया,
तू आमच्या मोबाईलात कर ना.
रामदास को मैंने बनाया,
त्यांच्या हाताने कोण नाही.
रामदास को मैंने डॉक्टर बनाया,
कॅमेरा बघ.
रामदास को मैंने डॉक्टर बनाया.
तेव्हा पाठवतो माझ्याकडे धरतोय मी.
रामदास
आहे ना? समजणार ना?
रामदास बड़ा बिंदास.
लाल बटन दाब.
मुंबई से आया रामदास,
काकी, लाल बटन दाब.
बिंदास.
रामदास को मैंने ड्राइवर बनाया,
ओके ना?
को मैंने ड्राइवर बनाया, रामदास को मैंने ड्राइवर बनाया. मुंबई से आया रामदास, रामदास बड़ा बिंदास. मुंबई से आया रामदास, रामदास बड़ा बिंदास. आरत घेऊन कोंडो मुवाळे घराची लक्ष्मी राहिले पाच वाजे चंद्र ज्योती चंद्र सूर्याला ओवाळू आते पहिले आराधा ओवाळू कोणाला पहिले आराधा मानवाच्या देवाला दुसरी आराधा ओवाळू कोणाला दुसरी आराधा ओवाळू पाच वाजे चंद्र ज्योती चंद्र सूर्याला ओवाळू आते.
बघा आता संध्याकाळ जाईल तुला मित्रांनो आणि शेवटचा करा हो आता. हे गोमू आमची, हे बघा आता शेवटची दोन घरं रवली, बाकी झाला सगळा. हे मीच आहे, हे बघा.
तर मंडळी, असा होता शिगम्याचा आमचा प्रोग्राम. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं माणूसला सबस्क्राईब करायला विसरू नका.